Hello friends, Education and sports या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत महापरीक्षा पोर्टलमार्फत तेरा हजार पाचशे सत्तर पदांसाठी ऑनलाईनरित्या ॲप्लिकेशन सुरू आहे आणि ही ॲप्लिकेशन जिल्हा परिषदेतील विविध संवर्गातील पदांकरिता हे ॲप्लिकेशन असून या पदांकरिता एक महत्त्वपूर्ण असं नोटिफिकेशन प्राप्त झालेलं आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया महापरीक्षा पोर्टलमार्फत तेरा हजार पाचशे सत्तर पदांसाठी जिल्हा परिषदेच्या जवळपास चौतीस जिल्हा परिषदेच्या विविध संवर्गातील विविध पदे ऑनलाईनरित्या ॲप्लिकेशन करण्यात सुरुवात झाली झालेली होती आणि याची अंतिम दिनांक सोळा एप्रिल दोन हजार एकोणवीस म्हणजे आजच होती. मात्र महापरीक्षा पोर्टलवरती नुकतंच एक नोटिफिकेशन प्राप्त झालेलं आहे आणि हे नोटिफिकेशन या स्वरूपात आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, registration countdown rural development department closing seven days seven hour thirty five minutes, registration extended till twenty third April. म्हणजेच आता या रजिस्ट्रेशनसाठी किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी तेरा हजार पाचशे सत्तर पदांसाठी मुदतवाढ देण्यात आलेली असून ही मुदतवाढ तेवीस एप्रिलपर्यंत देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांचे फॉर्म सबमिट करायचे राहून गेले असतील, ज्या उमेदवारांची संधी या ठिकाणी हुकलेली असेल किंवा एखाद्या पदासाठी ॲप्लाय केलेलं नसेल, अशा उमेदवारासाठी एक दिलासादायक बातमी असून आपण पात्र आणि अर्हता धारण करत असलेल्या पदांसाठी तेवीस एप्रिलच्या आतमध्ये ऑनलाईनरित्या ॲप्लिकेशन करायला विसरू नका. अतिशय महत्त्वाची सूचना आहे. ही व्हिडिओ सर्व मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, कारण लक्षात ठेवा मित्रांनो, तेवीस एप्रिलपर्यंत आत्ता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.